बिबट्याच्या हल्ल्यात सात वर्षीय चिमुकला ठार, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. बातमी आहे जळगाव जिल्हा ब्युरो चीफ हमीद तडवी यांच्याकडून. यावल तालुक्यातील किणगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका सात वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी दुपारी घडली. ही घटना मौजे साक्री, तालुका यावल येथील शिवारामध्ये घडली. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी घडलेल्या दुर्दैवी घटनेबाबत दुःख व्यक्त केले आहे. तसेच वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्यास राज्य शासनाकडून तात्काळ दहा लाखांची मदत दिली जाते, त्या संदर्भातील कार्यवाही तातडीने करण्याचे निर्देश दिले आहेत. किणगाव येथील शेतकरी केतन सुरेश चौधरी यांच्या मालकीच्या गट क्रमांक चारशे बहात्तरमध्ये काम करणाऱ्या पेमा बुटसिंग बारीला यांचा मुलगा केशा पेमा बारीला वयवर्ष सात याच्यावर बिबट्याने गुरुवारी दुपारी दोन ते सव्वा दोनच्या सुमारास हल्ला केला. या हल्ल्यामध्ये केशा गंभीर जखमी झाला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. प्रशासनाची तातडीची पावले उचलून घटनेची माहिती मिळताच यावल वन विभागाने उपवनसंरक्षक श्री जमीर शेख, सहाय्यक वनसंरक्षक श्री प्रथमेश हडपे तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांशी संवाद साधून आवश्यक सुरक्षा उपाययोजनाबाबत मार्गदर्शन केले. वन विभागाने घटनास्थळी तातडीने कॅमेरा ट्रॅप बसवले असून संपूर्ण परिसराची ड्रोनच्या माध्यमातून पाहणी केली जात आहे. तसेच पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. घटनेची गंभीर दखल घेत जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी यावल वन विभागाला तातडीने कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत. मृत मुलाच्या कुटुंबियांना त्वरित दहा लाखांची आर्थिक मदत देण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. तसेच उर्वरित पंधरा लाख रुपयांच्या संदर्भात पुढील कार्यवाही करण्याच्या सूचना वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. तसेच गावकऱ्यांमध्ये जनजागृती करण्याच्या सूचना देण्यात आल्या. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी संपूर्ण क्षेत्रामध्ये विशेष मॉनिटरिंग करण्यात येणार आहे. यासाठी गावामध्ये दवंडी देऊन लोकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यास पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितले. बिबट्याचा वाढता वावर लक्षात घेता त्याला जेरबंद करण्यासाठी अधिक गस्त आणि सापळे लावण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.